नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेमध्ये खूप मोठा धमाका होणार आहे. नंदिनीने सँडीचं नाव घेताच वसुंधराला खूप भीती वाटत आहे. सगळ्या घरच्यांसमोर दीपकचं काळं सत्य समोर आणणार आहे. सँडी म्हणतो, दीपकने सगळी खोटी साक्ष दिली आहे ती नंदिनी विरुद्ध. हे वसुंधरा आणि दीपकचा प्लॅन होता. आम्ही कशा प्रकारे नंदिनीला लग्नातून किडनॅप केलं तो ते सगळं काही एक एक करून सांगायला लागतो आणि हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. दीपकला मदत केल्यामुळे सँडीला इथे खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे ह्याची त्याला जाणीव झालेली आहे. सगळे सत्य बाहेर आल्यानंतर विक्रमला मात्र खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्याचबरोबर मानिनीसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत आहे, बघा तुमची बहीण काय आहे ते, नंदिनी निर्दोष आहे हे सगळ्यांना कळाल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर इथे काव्यसुद्धा वसुंधराला वॉर्निंग देते, पुन्हा माझ्या ताईच्या वाटेला जायचं नाही. कशा प्रकारे रेकॉर्डिंग करून आपण सत्य बाहेर आणलं ह्याची चर्चा ते चौघजण करत असतात. पाहायला विसरू नका.